हा, जेवण चाललेत काय?
हा, जेवण चालेल.
बरं, मी काय म्हणतो सुरेखा ताई, यांच्यापैकी एखादी कोणाकडं तर मुलगी असेल तर बघा ना माझ्यासाठी.
हा बोल. हा. विचारून बघते मी बाया.
आता मस्त तुम्ही आठ दहा वर्ष झाले आमच्याकडे कामाला येता.
हा हा.
आता माझा बाप काय माझ्यासाठी बघा ना, आता मलाच बोलावं लागतंय.
बरं बरं, मी बायांना विचारून बघते.
हा तेवढं बघा.
अस असली एखादी मुलगी तर ठेपा द्यायला लागेल.
हा हा, येऊ का?
चालतं. हो हो.
करा करा जेवण करा.
हो.
हा.
बायान हो, एखादी मुलगी बघा असली तर. तो मुलगा म्हणत होता एखादी मुलगी असली तर ठेपा द्या.
काय सुरेखा ताई, झालं की जेवण?
आहे का? हा, जेवण झाले मामा.
ऐक, जेवा जेवा जेवा.
नाही, जेवण चालूच आहेत मामा. मुलगा म्हणत होता मुलगी बघा.
मा पोरग म्हणत होत.
हा.
अहो सुरेखा ताई, त्यासाठीच मस्त सोयरीकी बघतोय, पण कुठं भेटाना पाहुण्या रावळ्यात आजकाल तुम्हाला माहिती आहे कस.
हा. आता मी तर बायांना विचारू राहिले, पण बा- असला एखादा ठेपा तर सांगन मी तुम्हाला.
हा सांगा सांगा, तसं मी बघतो त्याला.
बरं बरं बरं, चालेल.
हा, आणि तुमच्यापैकी कोणापैकी असेल तर सांगा.
हा, असली तर मी तुम्हाला लगेच सांगन ना.
काय होईन आपल्यात आपल्या बरं राहीन, देणं घेणं काही करू नये करू आहे की नाही.
हा, बरं आहे बरं आहे, सांगन सांगन. नाही, मुलगा आहे चांगला आहे तुमचं, स- घरचं बी चांगलं आहे सगळं.
हा हा, चालेल चालेल चालेल.
दादा एक बोलू?
काय रे काय?
अक्षय दादाचं लवकर लग्न उरकून टाका ना.
त्याच्यामुळं आम्हाला पण असंच बसावं लागू राहिलो.
अरे आता चाललेत प्रयत्न, बघू कुठं जर साठ लोट होत असेल तर ते प्रयत्न करतो.
साठवलं का ते काय राहतं?
हा ते तुम्हाला नाही कळायचं, तुम ग बस.
अगं लोट काय
आता तसं मी तुझ्या आत्याला सांगितलेलं आहे, आता ती म्हणली हाय कुठं स्थळ, आता ती येत येती म्हणली, बघू काय होतंय काय नाही.
हम्म.
नाहीतर मग तसं मी प्रयत्न करणारच आहे.
अहो पण दादा आता आम्ही जवान झालो, लोक कसे बघता आमच्याकडं.
अरे तुम्ही जेवण झाले पण मग बापाला झोप येत असते का?
म-
माझे चालू आहेत ना प्रयत्न, करतोय ना, बघतोय ना.
त्या अक्षयच्या नादात तुमचं लक्षच नाही राहिलं दादा आमच्यावर.
झालं का? तू तुम्हाला माहिती आहे का मी कुठं जातो, काय करतो, क- का- काय बघतो?
अहो दादा मला विश्वास आहे तुमच्यावर, तसं नाही म्हणायचं मला. तुम्हालाही झोप लागत नाही, पण कसं लोक कशा म्हणता पोरी डोक्या एवढ्या झाल्या मग द्यावं लवकर लावून असं. आता मला बी बावीस चालू होईल.
अरे मग प्रत्येक बापाला काळजी असती, पोरी लग्नाला आल्या का त्याला ब- बघावंच लागत. नातेवाईकात, पाहुणे रावळ्यात, मित्रमंडळीत कुठं तरी एखादी चांगली सोरीक भेटली का करून टाकीतो, नाही तर सांगितलं तसं कुठं साठ्या लोट्याचं आलं ना ते पण उरकून टाकीतो.
मला तर वाटतं ना त्या अक्षदाचं लग्नच होत नाही बघा, त्याच्यामुळं आम्हाला तसंच बसावं लागेल घरात.
हा, त्याला कोणी पोरगीच देणार नाही दादा.
कमून नाही द्यायचं आता. थांब आता त्याची आत न- मा- तुमची आत्या आली ना, बघतो कुठं तरी ते स्थळ सांगितलंय तिनं.
हा, त्या आत्या बोलली होती माग, म्हणे ती एक पोरगी म्हणे कुठेतरी कोणतं वन कोणती पांजरवाडी का काय गाव आहे तिथं, ते पोरगी म्हणे मी त्यांचा खुलासा घेऊन येते म्हणे पुढच्या वेळेस येताना.
हा हा
दादा आता काय बस भेटली नसेल अजून?
हम्म अरे येईन, फोन आलता तिचा.
केव्हा येईल?
ए आली.
त्या बा नाव घेतलं ना आली.
लय हवेला बसलाय.
बसलो आता, चाललाय पोरीची चर्चा, बस.
काय माझी वाट बघत होता का काय?
हा व्यवस्थित झाला ना प्रवास?
काय ग आत्या गाडी
हो.
एवढा टाइम काऊन लागला?
काय पंक्चर झाली होती मधी?
पाऊस पडतोय ना बाहेर.
अच्छा, लय टाइम लागला.
अडकले असं चिखलात.
त्याच्यामुळे गाडी हळूहळू चालत आहे.
हा कार्तिक काही बोलत आहे. अजून गेलंच नाही तुझा.
आत्या माझी लाडाची
बरं ऐक ना, काय झालं ते स्थळाचं तू म्हणली ते?
आत्या, ते पांजरवाडीचं नाही का ते कोणी अं, स्थळ बघितलं होतं, त्याचं काय झालं?
हम्म?
तिथं पोरगी आहे म्हणे.
झालं ना त्याचं लग्न.
अरे देवा, आत्या मला नाही वाटत अक्षय दादाच्या नशिबात आहे म्हणून आता काही.
तस काही नाही, हाय हाय. आमच्या गावातल्या एका माणसाने ना नंबर दिला एका मुलीचा मला.
हा.
हम्म तर त्या मुलीशी मी बोलली नाही का, आणि त्या मुलीने काय केलंय, त्या मुलीचा फोटोही पाठवले, स्कॅनरचा फोटोही पाठवलाय, नंबरही दिलाय आणि मुलगीही खूप सुंदर आहे.
हम्म. बायोडाटा घेतला का सगळ्यात पहिले?
हो सर्व घेतले, त्याच्यासाठीच मला एवढा वेळ झाला. बघ आता हे बघून घे, थांब दोन मिनिट.
हा. अं, ही
आणि वरचा स्कॅनरचा फोटोही पाठवले तिने.
स्कॅनर स्कॅनर कायला?
का ग आत्या, स्कॅनर कशासाठी दिलं तिने?
मग पाच हजार रुपये घेते ती.
पाच हजार?
हा हे हे बघ हा, थांबा एक सेकंद.
दाखव फोटो.
कसे आहे? हे बघ बघ कसे आहे, सुंदर
अगं ए,
हो दादा.
आहे.
चांगलं आहे ना, पाच हजारात पोरगी भेटू राहिली.
असं कसं फोटो येऊ?
अहो दादा, एडिट केलेला आहे तो.
बरं कसा का असा ना, पण मुलगी तर आहे ना, बघू आपण.
अहो दादा, मुलगी तर आहे ना, नुसतं उतावळा गुडघ्याला बाशिंग मुलगी आहे, पण तो फोटो खरा आहे का? एडिट केलेला फोटो आहे, गोरं
म्हणजे ग?
पण काय लगेच सोयरीक बघितली का?
गेरं केलंय तिला.
बघायला तर जाऊ जाणारच आहेत ना आपण.
अगं मग ती थोडी सावळी असन म्हणून तिला गोरं केलं असन.
थांब, स्कॅनर काढून दे बरं.
दादा हो, मला काही तर खरं वाटा ना, पाच हजार रुपये स्कॅनरला.
हम्म अरे ते आता तिनं कागदपत्र बघितले तर.
हा मी बोलणं केलंय तिच्याशी.
अहो
व्हय ना?
हा ते
दादा,
हम्म
बोलले पाच हजार पाठवा.
आणि मग आपण पाहायला कधी जायचं?
पाहायला वेळ नाही, मोबाईल वरती सर्व असतं.
अरे आता आपण पैसे पाठवले का ते?
मी लग्न मोबाईलवर आहे ना?
अय येडी, मोबाईलवर पैसे पाठवले का ते फोन करते.
असं कोणी म्हणलं म्हणलं लगेच पैसे टाकायचे, उतावळा गुडघ्याला बाशिंग.
अर्चना ऐक,
आता कधी आली?
अक्षय, हे अक्षय तर पार वाळला.
हा आता काय
त्याला खायला भेटत नाही ना.
हा का खायला भेटत नाही?
नाही नाही काय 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 चर्चा चालू?
मग खातो, तीन तीन टाइम खातोय ते. त्याला काय झालंय?
अरे ना तुझ्यासाठी मुलगी बघितली.
हा वय.
हा? अहो, थांब थांब दोन दोन मिनिटं थांब.
दाद्या, अक्षय दादा,
अरे
कशी आहे?
हा, आवडली का मला?
पाहिलं का
अरे एडिट करेल ती.
आणि इडी नाही चांगली आवडली आवडली.
ती ताईडी बाई काय सांगू राहिली?
अय ताई, अरे ते स्कॅनर दाखव, म, पैसे पाठवतो मग बघू काय.
दादा? ऐका माझं एकदा. अहो नका करू असं, पैसे देऊन कोणी पुरी करता का?
आणि जर समजा आपण पैसे दिले आणि तिने याला पसंतच नाही केलं मग काय करायचं?
नाही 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 काय असेल ते ते पैसे द्या आणि ते लगेच पोरगी मी मी करतो ना पसंत लगेच. मार मार दादा
अरे
अरे
दादा, पैसे मार मारून टाक पैसे.
अरे बाव, अरे बावच्या,
अरे बाव चालेल का?
बरं दादा, ह्यांचं काय गोंधळ आहे, तिथं कुठं आहेत तू?
हा मार मार पैसे मार.
हो तिनं अशी बरीच
मार लग्न होऊ दे.
तू ते स्कॅनर दे चल.
अं,
अहो दादा, कुठे लगेच पैसे मारू राहिले? ऐकून तर घ्या माझं, नंतर पस्ताव होईल तुम्हाला, माझं ऐकलं नाही तर.
अहो दादा, त्या पोरीने याला पसंत नाही केलं मग?
ती नंतरचा भाग आला, त्यांच्या अगोदर जी काय प्रोसिजर असेल ती तर करावं लागेल ना.
मला नाही वाटत त्याच्याकडे पण पसंत करेन कोणती पोरी.
ए ताई, काढ ते स्कॅनर काढ, मला पाठवून दे आधी पैसे.
गप दादा पाठव काय असेल ते.
आणि पैसे पाठवले का ते फोन करणारच आहेत ना. बघायला जाऊ, नाही पसंत पडली का समजायचे गेले आपले.
काय असेल ते नाही, पाच हजार रुपये पाठवायचे आहेत, काय असेल ते.
फक्त पाच हजार द्या ना पाठवून दादा, पैसे काही नाहीत का आपल्याकडे?
दादा मी काय म्हणते, मी
पाठवतो ना, दम खाईन जरा.
पाठव पाठव.
काय म्हणते दादा, ऐका दादा.
लयच उतावळा झालाय.
जा करा, तुमच्या मनाने करा, मला काहीच विचारू नका.
अगं दिदे जाऊ दे ना, पण पाठवू दे ना.
अगं होतं तर होऊ दे ना माझं.
अरे मला का वाईट आहे का मग? मला वाटतं तुझं वाव तो झालं म्हणजे आमचं होईल.
हा.
पण मग असं हे माझं ऐका ना जरा दादा. आहो आहो काय केले का सेंड झालं का मनासारखं?
थांब चल, काय होत नाही, जाऊ दे.
मग
एकदा अक्षयचं लग्न झालं ना मग कटकट मिटली. मग आमच्या अर्चनाचं आणि काजलचं लवकर उरकून देवा.
हा याच्यासारखं नाही आमचं, आम्हाला पहिले पहिले पसंत करतील लगेच.
काय अक्षय गोड आहे ना तो?
सांग दिदे,
काय आता स- अगं पाहिल्या पाहिल्या पसंत करताय लगेच, हे
याच्यासारखं आपण असं थांबणार आहे का? आज
अरे हो, पाहिलं पाहिलं पसंत करते, पण एकदा त्याचं हो द्या, त्याचं झालं का मग तुमचं लग्न करून द्यायला मोकळा झालो मी.
दादाच वाकार देत नाही.
आजच्या दिवसाला छप्पन मागणी आली मला तर. हम्म
छप्पन?
असं ना?
बर दादा, अन ते पोचले का बघ ना पैसे एकदा, मग गुतले बितले असतील काय?
हा अरे मग गुताला म्हणजे ते का काय पतंग बितंग आहे का काय?
मध्ये काय जाळा आतरेल काय?
नाही क-
अरे सर
गेले गेले ते आता. आता त्यांचा फोन येईन, मग फोन आला का आपण जाऊ गाडी करून पोरगी बघायला.
हाय पोचले ना. हा, लगेच लगेच निघू आपण.
हा
लगेच जायचं
हा हा
तू गाडीची तयारी करून ठेव फक्त.
हा, करतो करतो.
दादा.
हं.
मला काही योग्यच वाटाना. आत्या आत्या तू चांगली चौकशी केली होती का पण?
तुला काय होऊ राहिलं पण नेमकं?
अगं
अरे ती म्हणते ना मी तिच्या संग फोनवर बोलले.
फोनवर बोलली.
अगं फोन बोलण्यात आणि प्रत्यक्ष बघण्यात खूप फरक आहे. कानाचा डोसा किती अंतर आहे बघितलं ना?
अरे मग आता पोरीचं सगळं बायोडाटा पाठीला आहे, तिचं सगळं नाव, तिचे कोण मा- मामा मावश्या सगळं बायोडाटा आहे त्याच्यात, बघ ना.
हा.
करा करा तुमच्या मनाने करा, माझं काही म्हणणं नाही, करा.
अय अगं होऊ दे ना, तू का मग करा करा करू राहिले? एकदा तर होऊ दे ना तू का मध्ये.
अरे कर बाबा कर, एकदाच लग्न कर ना, आम्हाला हाकलं इथून.
अर्चना, अय अर्चना, मी तुला वाटतं का तुझ्या आत्या तुला फसवती?
अगं मी तसं नाही म्हणत, पण मग कसं मला जरा डाऊटच होतोय.
मग मला आहे विश्वास. आजकाल ना सर्व मोबाईल वरतीच चालले. काही चहा पाणी आहे का नाही?
आहे ना आहे ना, चाल
आहे ना आहे ना, चल.
काही इथंच बोलत बसायचंय.
अगं नाही ग आत्या,
काय अक्षयच्या लग्नात दंगा झालाय.
घरात जा, त्याला चहा करा, तिला जरा फ्रेश होऊ द्या, नंतर स्वयंपाक पाणी करा चांगलं, मग
चल उठ. हो
म्हणजे आज तो म्हणलं प्यायचा.
बघू.
का ग आत्या?
मग मला आणून देता ना तुम्ही?
आत्याला एक विचारू का?
हा,
काय
राग नाही यायचा ना?
विचार ना.
मला कसला राग?
जावा येते तेव्हा हाताला किती कधी आम्हाला खायला घेऊन येत जा.
ए बाई, आणले दोन बिस्किटचे पुडे बाचीनला माझ्या.
ए बाई सारखे ते
बरं राहू दे घरी दे.
आता आपण लहान राहिलो.
याला तर लग्नाचीच घाई पडली बाई.
चला.
चला उठा दरी
चला चला,
माझं ना कुणी ऐकतच नाही. यांना पण आहे ना ठेस लागू देते चांगली. जेव्हा पस्ता होईल ना तवा कळन का मी बोलत होते ते खरं होतं. मला काय करायचं, हो दे यांच्या मनासारखं.
लाव बरं.
थांब आता मीच लावते.
थांब थांब थांब, हे लावून राहिली ना.
नाही लागेल शंभर टक्के.
काय सांगते?
हम्म, लागेल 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 त्याच्यावरनं.
दादा टूक टूक टूक.
हा टुकटुक वाज रे.
ए बरं थांब काजल, थांब मीच लावते अजून एक वेळेस लाव.
हम्म आज काय सगळ्यांचे रेंज गेल्या काय फोनच्या?
झालं ना?
सगळ्यांच्या मनासारखं.
थांब ना, लावते ना तू आत्या.
नुसतं टुकटुकच वाजतंय, काय माहिती.
हायला
अगं राहू दे, नाही लागणार,
का ग?
कस काय नाही लागणार?
लागू शकणार
बंद करून ठेवला काय त्यांनी?
का काय झालं
लागू शकणार नाही.
दादा?
का
तिचाही नाही, माझाही नाही आणि हिचाही नाही.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
पैसे भेटले ना आता त्या लोकांना.
कुणाला?
म्हणजे फसलो काय आपण?
म्हणजे हो,
हे नाही नाही नाही, मी बोलली स्वतः तिच्याशी.
आणि नाही का आत्याने केलं म्हणजे चांगलंच कराल ती ते.
तू गप्पा बस. तुला माहिती का मला माहिती? हा, एक शब्द काढू नको तोंडातून.
अगं तसं नाही ग, पण मग आत्या काय.
तुझ्यापेक्षा मी मोठी, जास्त शिक्षण माझं झालंय. आणि तुझं काय रे, लग्नाला एवढा उतावळा झाला, भेटणार नाही का पोरगी? वय झालं का तुझं एवढं?
ग बस, तूच नाही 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 लावले होते, झालं ते सगळं तसंच.
हा म्हणजे मला काय वाटतं तुझं लग्न होऊ नये म्हणून का? मी म्हणत होते ऐका माझं, पस्ता होईल. झालाच ना शेवटी. ऐकतंय कोण माझं? मी मूर्खा नाही का बडबड करायला? नका दादा नका दादा, घाई किती पैसे सेंड करायची.
अगं तसं काही नसेल झालं, त्यांची इकडं रेंज नसेल किंवा ते कुठेतरी जाय.
अरे आता
तू गप्प बस, तुझ्या डोक्यात दगड घालीन मी.
अरे तिला अनुभव आला असन, कोणी म्हणला असन म्हणूनच म्हणली ना ती.
कोणी म्हणलं नाही दादा.
तू कम नाही म्हणली नका पाठवू म्हणून, तीच का म्हणून म्हणली नका पाठवू?
दादा मला
तिचं ना अक्षय दादा जमत नाही म्हणून म्हणली ती.
तुम्ही सगळे गप्प बसणार आहे का? मी काय म्हणते ते ऐका पहिले.
हा
मला कुणी म्हटलं नाही. माझी मैत्रीण पल्लवी माहिती आहे ना, तिच्या भावाचं लग्न जमत नव्हतं.
हा हा
तिच्या मामा बा तिच्या मामाने पण असंच केलं. आणलं कोणाचं स्थळ उचलून, त्यांनी असंच काय ऑनलाईन फानलाईन होतं म्हणे, त्यांच्याकडून एक लाख घेतले, आपले तर पाचच गेले.
हा,
सगळे फसवेगिरी.
बापरे.
असाच ऐक, असाच फोन त्यांनी बी लावले, टुक टुक वाजायचं कट.
बाई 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 बाई,
म्हणजे याला काय म्हणता माहिती का? आउट गोईंग चालू, इनकमिंग बंद. कळालं म्हणजे काय?
नाही
कळालं का?
हा कळालं.
दादा माझी कुठं अक्कल गेली होती, पैसे गेले.
म्हणजे काय ग, आउट गोईंग आणि इनकमिंग काय?
म्हणजे जाणारे कॉल जात्या, येणारे कॉल बंद.
आता पाच हजार गेले आणि कायच स्थळ आणि कायच काय आता हे. आता मला नाही वाटत फोन येईन त्यांचा म्हणून.
आता मग
कसा येईल?
बाई ती सटवी, मला असं माहित असतं ना फसवणार आहे तर मी पाठवलंच नसतं. गेले पाच हजार रुपये. अं,
पण आता मला.
अगं पाच हजार गेला मला याचं दुःख नाही, पण आपल्यासारखे साधी भोळी माणसं फसता, लग्नाची आशा लावता. आपल्याला थोडी माहित असतं असं होणार, पण त्यांना पण थोडीफार लाज वाटायला नको. चुकी आपली आहे, आपण चौकशी करत नाही, आपण जाऊन बघत नाही. आपल्याला काय हा हा करायचं करायचं लगेच देईल सगळं करून.
जाऊया अशा आयडिया करू.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोरीवाल्यांना आज आजकाल जास्त भाव लागले, त्यांना शेतकरी पोरगा चालत नाही आणि त्यांना नोकरी राहतात.
ए एक काम करू, ऐक, ते तिथे घोटाळे दादा चालले तर त्यांना बोलू आपण आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ चटून.
ओ घोटाळे हवालदार, इकडे या इकडं.
मग त्यांना नंबर देऊ, सगळा बायोडाटा देऊ आणि त्यांना सांगू अशा ना असं झालंय म्हणून.
आले बघा ते.
अहो घोटाळा दादा, आमच्या आमच्या संग लय मोठा स्कॅम झालाय.
काय?
काय झालंय, या आम्ही या ह्या पोराला सोयरीक बघायसाठी ह्या माझ्या बहिणीनं नंबर आणला, त्याच्यावर बायोडाटा बघितला, त्याच्यावर पाच हजार पाठा म्हणून आम्ही पाच हजार पाठिले आणि त्यांचा फोन नाही आला म्हणून आम्ही फोन लावला तर फोन डायरेक्ट स्विच ऑफ सांगतोय.
हां हां हां.
मी सांगू
आता स्विच ऑफ.
हा
का मोठे हवालदार, मला सांगा अशी कोणची सोयरीक आहे? आधी पैसे पाठवा मग पोरगी पा. तुम्ही ऐकले कुठं?
नाही ऐकलं, पण आता हे सांगते.
अरे आता आजकाल कमिशन बेसवर चाललेलं आहे.
हा.
मी सोयरीक बघायची, मग मी पाच हजार घ्यायचे आणि मग समोरच्याला म्हणायचं जा त्यांच्याकडं. तसं असं म्हणून मला वाटलंय, मला वा- माहिती आहे का हे असं फसाफशी होईन.
अहो दादा ऐका जरा काय म्हणता ऐका.
तुम्ही असं करा, आता चौकीत या, नंबर आलेला आहे ना फोन नंबर, तो द्या, आम्ही ट्रॅक करू त्या नंबरला.
हो आहे ना माझ्याकडे नंबर.
आणि काय झालं, असे तुमच्यावानीच दोन केसेस आलेले आहेत, ते दोघे जणी पकडल्यात आम्ही.
अरे बापरे. हां,
आणि आता हे तुमचं आलेलं हे तिसरी केस आहे.
या आत्यामुळेच झालं अहो सगळं.
अहो दादा
म्हणजे हे तपास लागेल ना?
तपास लागन.
मी सांगत होते ऐकलं नाही यांनी माझं.
आम आमचं कामच ते आहे तपास लावायचं.
हा.
तक्रार आली तर ना. काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, चौकीला या, नोंदवून
आता हा.
पण मी काय म्हणते ऐका ना, नंबर माझ्या आत्या का फोन तिचा फोटो पण आहे.
द्या. हा
मला वाटलंच होतं एडिट करेल पण ऐकते नाही माझं.
ठीक आहे
अगं मला काय वाटलं फक्त काळी होती आणि गोरी करून घेतली का काय?
ठीक आहे, आम्ही काय करू ते सगळं घेऊन पोलीस स्टेशनला येऊ.
तुम्हाला
लगेच चला.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, हे यांच्या पोरगा आहे ना ते अक्षय, त्याच्या सोयरिकेचा विषय होता.
हां हां
याने काय घोटाळा घातलाय, हे यांची मुलगी आहे.
हां
नाही नाही आत्या ती आमची, आम्ही मुली त्यांच्या.
हा, यांची मुलगी, तात्याची मुलगी आहे.
मा
हा
हा तात्याची मुलगी आहे ना,
हा.
हा
तर हिला कोणतरी नंबर दिला फोनवर आणि एक पोरीचा फोटो हे ते दिलं आणि मग याने काय केलं, स्कॅनर घेऊन त्याच्यावर पैसे पाठवले.
हा हा
अहो
पाच हजार.
बर,
तात्याची मुलगी नाहीये ती, आत्या आमची, आमचे वडील आहेत असं आहे ते.
अहो यांची मुलगी म्हणजे तिची आत्या.
ते बरोबर सांगतेत ना.
बरोबर येणार रे.
ही पोरगी आहे ना कन्फ्यूज करत राहते नेहमी.
येडी येते, तिला काय कळ सांगा होता आता.
हा बर, म्हणजे अं, काय काय झालं ते आत्याच सांगेल.
काय झालं, ह्याच्या मुलगी बघायची होते ना, मग अ, आमच्या गावातला माणूस काय म्हणला की मी एक नंबर देतो, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा.
हां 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 हं,
मग मी त्या मुल- मुलीशी बोलली नाही का, मग ती म्हणली आहे मुलगी आहे, तिने मला हे कोण फोटो पाठवले, तिचा नंबर पाठवलाय, बायोडेटा पूर्ण पाठवले, पण ते म्हणले फक्त पाच हजार लागतील.
हं, हं. बर.
मी म्हणलं पाच हजार काहीच नाही ना, आहेत तर होत आहे लग्न तर होऊ द्या.
हां बरोबर. हां
पण आम्ही पाठवले पैसे ना, आता फोनच लागत नाही अहो, फोन स्विच ऑफ आहे.
हं. ताते, ह्या अशा खूप काही घटना चालल्यात, बोगसगिरी, हे एकदम फसवेगिरी, आलं
बाप.
अहो, असे फसू हवा
का लक्षात? आणि तुम्ही कसं काय याला बळी पडले?
मी यांना सांगत होते माझं ऐकलं नाही.
हां
मी यांना आय- जीव तोड तोड सांग दादा नका करू नका, पण नाही हो दिलं मग.
हां. अहो लोक जे काही काही आहे ना लग्न करतेत बरं का, पैसे घेतात, दोन दोन पाच पाच दहा दहा लाख घेतात, नवरी करून आणतात आणि नवरी रात्रीच गायब होती. काही महिन्यांनी होत्यात, काही काही तर दोन दोन वर्षांनी गेल्यात. काय सांगताय, लय अवघड परिस्थिती झाली.
अवघड आहे.
हे असं बळी नाही पडायचं कशाला.
अहो म्हणलं चला,
पाच हजार गेलेत ना तरी पण त्यांना सोडायचं नाही अजिबात. तुम्ही जाऊन त्यांची कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला.
हे काय आता आम्ही पोलीस स्टेशनला निघालो होतो.
बरं झालं घोटाळे दादा, क कसं काय गाठ झाली तुमची?
चाललो होतो मी रोडने, आवाज दिला.
हा बर, तर असं कधीही बळी पडू नका इथून पुढं बरं का.
नाही नाही आता
बघू मी सोयरी बघतो त्याला एखादी. अजून तुमच्या दोन्ही पुरीचे लग्न व्हायचे, त्यांना तर नवरदेव मिळतीलच.
ठीक आहे. दाखव मोबाईल.
हे घ्या ह्याच्यात सर्व आहे.
हा हा ते मला काय ते त्या पोलीस स्टेशनला जाऊन द्या.
नाही नाही आज
हा
पोलीस स्टेशनला द्या.
हा येतो ना मी ते. हा चला ना, चाल चाल.
हा ती जाऊन ते कंप्लेंट द्या. नमस्कार मंडळी, तर गावरंग फिल्म प्रॉडक्शन अर्थात गावरान धुमाकूळ या चॅनलला
सबस्क्राईब करा.
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि पाहत राहा
आणि बघत राहा.
गावरान धुमाकूळ.
धुमाकूळ.